श्री स्वामी समर्थ. दीप अमावस्या म्हणजे आषाढ महिन्यातला शेवटचा दिवस. यालाच आपण आषाढ अमावस्या, दीप अमावस्या, दिव्यांची अवस, गटारी अमावस्या असे म्हणतो. हिंदू संस्कृतीतील पवित्र श्रावण महिना या आषाढ अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी सुरू होतो. कोणत्याही चांगल्या गोष्टीची किंवा कामाची सुरुवात दीप प्रज्वलित करूनच होते. दिवा म्हणजे ज्ञानाचे प्रतीक, अंधाराकडून प्रकाशाकडे जाण्याचा मार्ग. सर्वात अगोदर तुम्हा सगळ्यांना दीप अमावस्येच्या शुभेच्छा. दीप अमावस्याच्या दिवशी आपल्या घरातील लहान मुलांना ओवाळण्याची पद्धत आहे. या दिवशी पवित्र नदीच्या पाण्यात स्नान केलेले शुभ मानले जाते. तसेच या दिवशी पूर्वजांच्या नावाने दान केलेलेही शुभ मानले जाते. या दिवशी घरातील सर्व दिवे, निरांजन, समई, मातीच्या पणत्या स्वच्छ करायच्या आहेत आणि एका पाटावर किंवा चौरंगावर वस्त्र घालून त्यावर दिवे ठेवायचे आहेत. पाटाभोवती रांगोळ काढायची आहे. सर्व दिव्यामध्ये तेल किंवा तुपाची वात घालून दिवे प्रज्वलित करायची आहेत. काही ठिकाणी ओल्या मातीचे दिवे बनवून त्याची पूजा केली जाते, तर काही ठिकाणी कणकेचे दिवे बनवून त्याची पूजा केली जाते. आपल्याला लहान मुलांना ओवाळण्यासाठी पाच कणकेचे दिवे बनवायचे आहेत. तुम्ही पाच, सात, अकरा, एकवीस असे दिवे बनवू शकता. तुमच्याकडे जर वेळ नसेल तर एक कणकेचा दिवा बनवला तरी चालेल. आजच्या दिवशी कणकेच्या दिव्याला खूप जास्त महत्त्व असते. दिवे आपल्याला मीठ न टाकता हळद व गूळ टाकून बनवायचे आहेत. संध्याकाळी आपल्याला शुभम करोती म्हणून दिव्यांची आरती करायची आहे. त्यानंतर कणकेच्या दिव्यांनी पहिल्यांदा आपल्या दिव्यांना ओवाळायचं, त्यानंतर देवघरातील देवांना ओवाळायचं आणि नंतर आपण आपल्या घरातील लहान मुलांना ओवाळून घ्यायचे आहे. मुलांना ओवाळताना पूर्वे किंवा पश्चिमेकडे तोंड करूनच ओवाळायचे आहे. सात वेळेस आपल्या लहान मुलांना ओवाळायचे आहे. तुम्हाला मी केलेले दीपपूजन कसे वाटले हे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर पहिल्याच वेळेस आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन या बटनावर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल.